हॅलो एव्हरीवन, तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आता आले आहे वरती. आता आले आहे रात्र तुमच्या घरामध्ये आणि हे बघा, पसारा झालेला आहे. ते सगळं मी व्यवस्थित आवरते. बापरे, मला एवढा कंटाळा आला ना काम करायचा. काल पण कपडे तसेच ठेवले मी. आज आवरून घेते पटकन आणि मी तुम्हाला माझं ज्वेलरी कलेक्शन दाखवते. म्हणजे माझ्याकडे असे भरपूर असे कानातले वगैरे, म्हणजे मी तर इथे माझं मी कपडे सगळे आवरून घेतले आणि मला ना हे ब्लाऊज शिवायचे. एवढे ब्लाऊज शिवायला आले, पण मला इतका कटाळा आला ना. हे माझ्या बहिणीचे, हे तिच्या त्यांच्या सासूचे, म्हणजे माझ्या बहिणीच्या सासूचे. तर हे ब्लाऊज शिवायचे आणि हे एक माझं आहे आणि बाकीचे आमच्या शेजाऱ्यांचे. तर हे पाहिजे, मी मस्त असे कपडे व्यवस्थित कपड्यात ठेवले आणि तिथला सगळा पसारा आवरला. इथं मयुरी मोबाईल घेऊन बघतीये. तर मी फक्त ते ना हेडफोन लावले, म्हणजे यूट्यूबवरती व्हिडिओ बघत होते, स्टोरी वगैरे ऐकते ना किंवा ब्लॉग, त्याच्यासाठी. असं कामाचा कंटाळा आला ना मला. हे मस्तपैकी हे ब्लूटूथ आहे, ब्लूटूथचे हेडफोन ते घेते, ते कानात लावते आणि म्हणजे कामाचा कंटाळा पण येत नाही. तसं मी काय देऊ? नेट ऑनच आहे बेटा, कट करून वापस ला. तर जेव्हा पण मला जेव्हा पण नाही, मला तर खूप कंटाळा येतो कामाचा, खरंच सांगते. मी लय आळशी आहे. <laughs> म्हणजे ना कधी कधी मनात आलं तर सगळं व्यवस्थित करा, नाहीतर ना एकदम असं घर असं सगळं अस्तव्यस्त होतच मी काय करणार नाही, अशी माझी सवय आहे. तर इथे माझं सर्व क्लीन वगैरे करून झालं, सर्व कपडे वगैरे सगळे व्यवस्थित ठेवले आणि हे बाई मयुरी कशी मध्ये मध्ये करते. आता मी चालले आहे खाली जेवण करायला. जेवण गरम करायचं, सर्वांना जेवण द्यायचं. आणि आता वाजले आहे 11, 11 वाजले. मी मग अशी म्हणजे स्वयंपाक केला, वरचा पसारा आवरायचा होता म्हणून मी खाली भांडे वगैरे काही घासले नाही, किचन वाटा काही आवरला नाही, त्याच्यामुळे पसारा झाला. आता जेवण झाल्यावर सर्व क्लीन करायचं. तर मी आता जेवण गरम करून घेते, जेवण करते आणि मग सगळं आवरून घ्यायचं. तर माझं जेवण झालं होतं आणि इथं मी सगळं व्यवस्थित आवरलं. तर समर्थ झोपला आहे. इथं पलंगावर आत्या बसते आहे, TV बघायचं काम चाललं आणि रात्रीचे 12 वाजले. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ लाईक करा. बाय.